नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आजचा हा नवीन आठवडा आपल्याला पाहिजे तसा जाईल असं वाटतंय. तर का हे का वाटतंय हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज आपल्याला आठवड्यातला पहिला वार, ज्या दिवशी आपल्याला मार्केट नवीन अपडेट देत असतात. आता यामध्ये अपडेट काय आहे? तर अपडेट अशी आहे की मार्केट आज स्टेबल आहे, कुठंही रेट वाढलेला नाही आहे आणि कुठंही कमी झालेला नाही आहे. आता असं का होतं? तर लक्षात घ्या, कधीही जर मार्केट उतरत असेल आणि जर मार्केट एका ठिकाणी येऊन जर स्टेबल होत असेल तर एखादा दिवस असा असेल की ज्याच्या ठिकाणी मार्केट जे आहे हे उतरणार आहे आणि बाकी मग नंतर मार्केट हळूहळू वाढायला लागतं. तर या आठवड्यामध्ये आपल्याला मार्केट वाढताना पाहायला मिळणार आहे, परंतु आज मात्र तिथं काही बदल होत नाहीये. तर आजचा बाजारभाव काय आहे? तर आज त्रेपन्न हजार चारशे रुपये मार्केट आहे एकोणतीस एम एम म्हणजे आपलं रेग्युलर कापसाचं, ज्याच्यामध्ये आपल्याला दर जो पाहायला मिळणार आहे स्थानिक दर, तो सरासरी सहा हजार आठशे रुपये एवढा पाहायला मिळणार आहे आणि अकोला बाजार समितीमध्ये सात हजार पाचशे रुपये सरासरी. तर हा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीस एम एममध्ये चोपन्न हजार आहे, तर त्याचा रेट जो आहे सात हजार पाचशेपासून आठ हजार रुपयापर्यंत एवढा दर आहे. लागलेच इतर राज्यांमध्ये सुद्धा तेच दर आहेत. राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार आठशे रुपये, मध्य प्रदेशमध्ये त्रेपन्न हजार चारशे रुपये, कर्नाटका तेलंगणामध्ये त्रेपन्न हजार चारशे रुपये, उडीसामध्ये त्रेपन्न हजार चारशे रुपये, गुजरातमध्ये त्रेपन्न हजार आठशे, पंजाब हरियाणामध्ये सुद्धा त्रेपन्न हजार आठशे एवढा दर आहे. आता आपण सरकीचे दर पाहणार आहोत, कारण सरकीचे दर जे आहेत तर हे रोज बदलतात. मग आज बदलले असतील का? तर आज पाहूयात. तर राजस्थानमध्ये साधारण छत्तीसशे पासून एकोणचाळीसशे रुपयापर्यंत सरकीचा दर आहे. महाराष्ट्रामध्ये तीन हजार ते तेहतीसशे रुपये, मध्य प्रदेशमध्ये जवळजवळ बत्तीसशे पासून छत्तीसशे रुपयापर्यंत, कर्नाटक तेलंगणामध्ये बत्तीसशे ते पस्तीसशे रुपये, त्यानंतर गुजरातमध्ये साधारण बत्तीसशे ते पस्तीसशे रुपये, पंजाब हरियाणामध्ये जवळजवळ पस्तीसशे पासून एकोणचाळीसशे रुपयेपर्यंत एवढे सरकीचे दर आहेत. आता दर सुद्धा तेच आहेत, म्हणजे सरकीचे सुद्धा बदललेले नाही आहेत. का? तर गठनचे मार्केट तेच आहेत. ज्यावेळेस गठनचं मार्केट उतरतं त्यावेळेस कापूसही उतरतो आणि सरकीसुद्धा उतरते. ज्यावेळेस गठन वाढतं त्यावेळेस सरकीसुद्धा वाढते आणि स्थानिक बाजारसुद्धा वाढतात. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.